भाटगाव हायस्कूलमध्ये दरवळला रामभक्त शबरी मातेच्या बोरांचा सुगंध. जगातील पहिला नाविन्यपूर्ण आगळावेगळा प्रयोग. बोरांचा वापर करत साकारली श्रीरामाची प्रतिकृती. जगातील पहिलाच प्रयोग ठरल्याची कलाक्षेत्रातून प्रतिक्रिया. शिक्षण मंडळ भगूर संस्था संचलित नूतन माध्यमिक विद्यालय भाटगाव, तालुका चांदवड येथे कलाशिक्षक देव हिरे आणि विद्यार्थ्यांनी बोरांचा वापर करत श्रीरामाची प्रतिकृती साकारत जय श्रीरामचा जयघोष केला आहे. कोट्यवधी भारतीयांचं श्रद्धास्थान श्रीरामाच्या मूर्ती प्राणप्रतिष्ठा सोहळा येत्या काही दिवसात दिमाखदार तेवढ्याच पवित्र धार्मिक वातावरणात पार पडणार आहे. यानिमित्त ठिकठिकाणी श्रीरामाला विविध प्रकारे अभिवादन केलं जात आहे. रामायणातील शबरी मातेची रामभक्ती व उष्टी बोरे ही गोष्ट सर्वश्रुत आहे. बोरांपासून श्रीरामाची प्रतिमा तयार करण्याची संकल्पना कलाशिक्षक देवहिरे यांना सुचली. अयोध्या येथे प्रभू श्रीराम मंदिर प्राणप्रतिष्ठा सोहळ्याचे औचित्य साधून देवहिरे व विद्यार्थी यांनी आठ बाय आठ फूट आकारात ही कलाकृती साकारली आहे. या प्रयोगासाठी शाळेतील सर्व विद्यार्थ्यांना बोरं आणण्याचे आवाहन मुख्याध्यापक श्री विजय सानप व पर्यवेक्षक भीमराव बोढारे यांनी केले. अनेक विद्यार्थ्यांनी बोरं जमा केली. विद्यार्थ्यांचा उत्साह बघून कलाशिक्षक देवहिरे यांनी त्यांनाही या उपक्रमात सहभागी करून घेत त्यांना प्रेरित केलं. तीन कॅरेट बोरांच्या रंगाप्रमाणे वर्गीकरण करत तब्बल सोळा तास कला आणि भक्तीचा संगमच ही कलाकृती ठरली. यासाठी तीन कॅरेट बोरांचा वापर करण्यात आला. कलाकृती पूर्ण झाली तेव्हा बोरांचा आणि श्रीराम भक्तीचा दरवळच भाटगाव परिसरात पसरला होता. बोरांचा वापर करत पर्यावरणपूरक पद्धतीने साकारलेली श्रीरामाची ही कलाकृती जगातील पहिलाच प्रयोग ठरला आहे. ही नाविन्यपूर्ण संकल्पना व कलाकृती बघण्यासाठी पंचक्रोशीतील विद्यार्थी, पालक यांची गर्दी होत आहे. जगातील पहिलाच प्रयोग असल्याची कलाक्षेत्रातून प्रतिक्रिया. संकल्पना कलाशिक्षक श्री देवहिरे. कलाकृती आकार आठ बाय आठ फूट, बोरं तीन कॅरेट, वेळ सोळा तास, सहभाग देवहिरे आणि निवडक नऊ विद्यार्थिनी व दोन विद्यार्थी. शिक्षण मंडळ भगूर संस्था संचलित नूतन माध्यमिक विद्यालय भाटगाव, तालुका चांदवड, जिल्हा नाशिक. औचित्य श्रीराममूर्ती प्राणप्रतिष्ठा सोहळा, अयोध्या. kanda Nagari news आसिफ पठाण, लासलगाव.
दिनांक बावीस जानेवारी दोन हजार चोवीस अयोध्या येथील श्रीराम मंदिर प्राणप्रतिष्ठा सोहळा हा भारतभर आणि जगभर मोठ्या आनंदाने साजरा होत आहे. तर याच कार्यक्रमाचे औचित्य साधून आमच्या नूतन माध्यमिक विद्यालय भाटगाव, तालुका चांदवड, जिल्हा नाशिक या शाळेमध्ये आपणही या सुंदर कार्यक्रमाचे कुठेतरी खारीचा वाटा उचलावा म्हणून एक संकल्पना सुचली. रामायण म्हटलं की त्याच्यामध्ये प्रभू श्रीरामचंद्र व माता शबरी यांची जी गोष्ट आहे, जो प्रसंग आहे, तो संपूर्ण देशाला सर्वश्रुत आहे. तर माता शबरींची जी उष्टी बोरं आणि त्याच्यातली जी भक्ती याचं साधर्म्य साधून ही संकल्पना सुचली. तर बोरांच्या साहाय्याने प्रभू श्रीरामचंद्रांचं पोर्ट्रेट आपण साकारावं अशी संकल्पना मी माननीय मुख्याध्यापक श्री सानप सर व पर्यवेक्षक श्री बोडारे सर यांच्याकडे मांडली. तर मुख्याध्यापक आणि पर्यवेक्षक यांना ही संकल्पना खूप आवडली. त्यांनी विद्यार्थ्यांना झाडाची बोरं आणण्याचे आवाहन केले. अनेक विद्यार्थ्यांनी खूप मोठ्या प्रमाणात बोरं आणली. तर विद्यार्थ्यांचा उत्साह बघून आपणही या विद्यार्थ्यांना या कार्यक्रमात या पोर्ट्रेट साकारण्यात सहभागी.